shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून केली जाते आणि यंदा गुढीपाडवा 9 एप्रिल रोजी येत आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात, त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजे गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग येत आहे. हा योग सकाळी 7:32 सुरू होईल, तर 10 एप्रिलला सकाळी 5:06 असेल. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. हा दिवस कोणत्याही शुभकार्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. यंदा गुढीपाडवा खूप खास आहे, कारण या दिवशी अनेक महत्त्वाचे योग होत आहेत. तब्बल 30 वर्षाने हे योग जुळून आलेले आहेत. यंदा गुढीपाडव्याला अमृतसिद्ध योग आणि सर्वार्थसिद्ध योग एकत्र आले आहेत. तसेच या दिवशी शश नावाचा राजयोग सुद्धा आहे. हा योग अतिशय महत्त्वाचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काही महत्त्वाच्या वस्तू किंवा महत्त्वाची कार्याला सुरुवातसुद्धा करत असतो, कारण 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त गुढीपाडव्याचा असतो. ह्या दिवशी केलेली जी पण आपण कार्य आहे त्यामध्ये अनंतपटीने वाढ होते असं म्हटलं जातं. आज आहे गुढीपाडवा. माझ्या सर्व यूट्यूब परिवाराला माझ्याकडनं गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं येणारं वर्ष सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येकाने गोसेवाही करायची आणि म्हणूनच आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे पितृदोष, ग्रहदोष, त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, संकट तर दूर होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने गुढीपाडव्याच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या स्वरूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातून झाला होता आणि म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूप देखील म्हटलं जातं. गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. गाय ही 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय स्वर्गात जाण्याची शिडी आहे. गोसेवा केल्याने आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होते आणि गाय स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय मानली जाते.
गायीची सेवा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि गायीचं स्थान हे देवापेक्षाही वरचं आहे. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आज गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून गोसेवा ही करायची आणि गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. तर आपल्याला काय करायचं आहे, आपण प्रत्येकजण आज गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये गोडधोडाचा नैवेद्य हा बनवणार आहेत, म्हणजे पुरणपोळी ही प्रत्येक घरोघरी ही बनली जाते. तर आपल्याला त्याच्यातली सगळ्यात पहिली जी पोळी आहे ती आपल्याला गाईकरता काढून घ्यायची आहे. आपल्याला काय करायची आहे, ही गोसेवा तुम्ही कधीही करू शकता, सकाळपासून संध्याकाळपर्यंत केव्हाही ही सेवा करू शकतात. जर गाय तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरी करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यामध्ये जाऊ शकतात किंवा गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत तुम्हाला कुठेही गाय ही भेटणारच आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, गायीजवळ जाताना एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, ही एक प्लेटमध्ये पुरणपोळी घ्यायची आहे, त्याचबरोबर आपल्याला एक आरतीचं ताट, अशा ह्या वस्तू घेऊन आपल्याला गोमातेजवळ जायचं आहे. गाईजवळ गेल्यावर आपल्याला सगळ्यात पहिला तिच्या पुढच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करायचं. त्यानंतर तिचं औक्षण करून घ्यायचं, तिला हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर ही पुरणपोळी जी आहे ती आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आहे आणि ती आपल्या हातामधनं तिला खायला द्यायची. असं म्हटलं जातं, जेव्हा गाय आपल्या हातामधनं पोळी खाते आणि तिची जेव्हा जीभ आपल्या हाताला लागते तर आपल्या हातामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य आहे, अलक्ष्मी आहे, ती निघून जाण्यामध्ये मदतही होत असते. गाईला पोळी खाल्ल्या दिल्यानंतर आपल्याला आवर्जून तिला थोडंसं पाणी हे प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा ह्या करायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा मारून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि ती मातीने आपल्या कपाळावर टिळक हा लावायचा. त्याचबरोबर ती माती आपल्या घरी घेऊन यायची आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर तिने टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गाईच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणाचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होतं. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर जे आपल्याला गोमातेला हात जोडून प्रार्थना करायची, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. कारण गोसेवा केल्याने आपल्या प्रत्येक मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. म्हणून तुमची जी पण इच्छा असेल ती तुम्ही गोमातेला बोलायची आहे. निश्चितच तुमची प्रत्येक मनोकामना 33 कोटी देवी देवतांबरोबर श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.